साई कमल फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. सात ते सतरा सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या, बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साई कमल फर्निचर मॉल, वसंत लाउंज समोर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न. माजी राज्यमंत्री तथा राहुरी नगर पाथर्डीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं शहरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. सकाळी शनेश्वर महाराजांना अभिषेक घातला गेला. तर शहरातील वैजनाथ महादेवाचं मंदिर, तुळजाभवानी माता मंदिर, शुक्लेश्वर चौकातील शहावली बाबा दर्गावर चादर चढवली गेली. त्यानंतर मार्केट कमिटीतील गणपती मंदिरामध्ये महाअभिषेक झाला. तर सातपीर बाबा दर्गा येथे चादर अर्पण केली गेली. त्यानंतर आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या संपर्क कार्यालयात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मतदारसंघातील आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या नागरिकांनी गर्दी केली. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी वाढदिवसानिमित्तानं कुठल्याही प्रकारचे शाल, हार, बुके न स्वीकारता गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना देण्यासाठी शालेय शैक्षणिक वस्तू आणाव्यात असं आवाहन केलं होतं. त्याला देखील लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद देत शालेय साहित्य, पेन, पुस्तक आदी आणलं होतं.
महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे विद्यमान आमदार, कर्तव्यदक्ष व युवकांच्या आशास्थान यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्राजक्त तनपुरे मित्र मंडळाच्या वतीने व सर्व सहकाऱ्यांच्या वतीने राहुरी शहरामध्ये गणप गणपती मंदिर असेल, दर्गा असेल, महादेव मंदिर असेल, या सर्व ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्यांनी दादांसाठी प्रार्थना करून दादांना आयुष्य, दीर्घ आयुष्य लाभो व दादांच्या हातून देशाची देशाची सर्व आईवडिलांची, वडील थोर लोकांची, गोरगरिबांची सेवा घडो यासाठी प्रार्थना केली व दादांचा ऑफिसच्या आज त्या ठिकाणी दादांचा तिथे सर्व लोक राहुरी शहरातील त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व सर्वच नागरिक त्या आज दादांना शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्या गोरक्षनाथ गडावरच्या एकशे सत्तर गायींसाठी जवळजवळ एक टन चारा त्यांच्या मित्र परिवारांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दिलाय. आणि आज खूप मोठा दिवस असा आहे आमच्या गोशाळेसाठी की आज आमच्या आठशे गाड्या हा पूर्ण झाल्या आणि आठशे गाड्यासाठी दादांचा नंबर लागलाय. आमचं बी खूप मोठं नशीब आहे की दादांचा आज आम्हाला व्हिडिओ मिळालाय. खूप दिवसाची इच्छा होती दादांचा व्हिडिओ मिळावा आणि दादांकडून खूप चांगलं कार्य घडतं. आणि तसंच त्यांचा हा मित्र परिवार आहे की त्यांच्या मित्र परिवाराकडून सुद्धा आज अपेक्षा होती ती पूर्ण झाली. एक टन चारा म्हणजे थोडा नाही भावांनो, चार हजार रुपयाचा चारा त्यांच्या मित्रांनी आमच्या गोशाळेसाठी दिलाय. त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. आई गोमाता चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या मित्रांना आणि दादांना उदंड आयुष्य लाभो.
आमदार तनपुरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं शहरातील नगर परिषद जवळील वेशीचं उद्घाटन आमदार तनपुरे यांच्या हस्ते झालं. तर वाढदिवसानिमित्तानं विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. तनपुरे यांच्या संपर्क कार्यालयात गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना सायकलचं वाटपही केलं गेलं. गोशाळेला एक गाडी चारा देखील दान केला गेला. गरीब आणि गरजूवंत महिलांना साड्यांचं वाटप केलं गेलं, तर अनाथ मुलांना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. अशा अनेक सामाजिक उपक्रमांनी आमदार तनपुरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. Pokharkar नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.